Three start.
Ramakrishna Hari. मी हरिभक्तीपरायण विकास महाराज खांडभोर, मावळ तालुका दिंडी समाज सेक्रेटरी. उद्या चौदा चार दोन हजार बावीस रोजी आमच्या गावची आन बान शान वैकुंठवासी धोंडेबा यशवंत खांडभोर गुरुजी यांचा भव्य दिव्य पुण्यस्मरण सोहळा त्यांच्या राहत्या गावी अतिशय मोठ्या दिमाखानं साजरा होतोय. गेले दिगंबर ईश्वर विभूती या न्यायाप्रमाणे ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समाजकार्यासाठी वेचलं अशा गुरुजींचा पुण्यस्मरण सोहळा या निमित्तानं साजरा होतोय. आणि त्या निमित्तानं त्यांचे पुत्र मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आमचे बंधू राज खांडभोर, प्रगतशील शेतकरी शरदभाऊ खांडभोर यांच्या वतीनं आपल्याला मी विनंती करतो की ऐसा सांडूनी सोडा सोहळा मी का पडेन निराळा या तुकोबारायांच्या वचनाप्रमाणे त्यांचा पुण्यस्मरण सोहळा अतिशय भव्य दिव्य स्वरूपाने साजरा होतोय. त्यानिमित्तानं गुरुजींबरोबर ज्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये काम केलं असे सात पुरस्कार त्या ठिकाणी दिले जाणार आहे. आणि म्हणून या कुटुंबाच्या वतीनं मी आपल्याला आवाहन करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं. धन्यवाद. रामकृष्ण हरी.